नमस्कार मित्रांनो, आजच्या मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ST बसमधून प्रवास करणाऱ्या एका साध्या विवाहित महिलेसोबत असा धक्कादायक प्रकार घडला की बसमधील महिला किंचाळून उठल्या. चालक वाहकाने दाखवलेला अमानुषपणा ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. STमधून प्रवास करणाऱ्या एका विवाहित महिलेसोबत अत्यंत धक्कादायक प्रकार घडला. 35 प्रवासी ओरडत राहिले. ड्रायव्हरने केलं असं ज्यामुळे बसमधील सर्व महिला ओरडू लागल्या. एक अशी घटना ज्यामुळे महिलेच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला. महिलेसोबत बसच्या ड्रायव्हरने केलं असं की जे पाहून 35 प्रवासी घाबरले. बसमधल्या 35 महिला ओरडू लागल्या. बसमध्ये घडलेली ही घटना ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. एक विवाहित महिला तिच्या दोन मुलांना घेऊन बसमध्ये चढली आणि तिच्यासोबत जे घडलं ते अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक कृत्य घडलं. ही घटना इतकी भयानक होती की ज्यामुळे बसमध्ये बसलेल्या 35 महिला ओरडू लागल्या. एकच खळबळ बसमध्ये उडाली. त्या महिलेसोबत नेमकं काय झालं, त्या बस चालकाने असं काय केलं की त्या बसमधल्या 35 महिला ओरडू लागल्या? काय घडलं होतं त्या दिवशी, चला पाहूया सविस्तर. या घटनेमध्ये ही घटना आहे एका सामान्य गृहिणीची, एका विवाहित महिलेची, जी आपल्या दोन मुलांना घेऊन एका बस स्टॉपवर उभी होती. ती बसची वाट पाहत बसली होती. बस मागून बस त्या स्टँडवर आली. काही वेळाने तिची बस आली. बसमध्ये चढताना तिला माहीत नव्हतं की तिच्यासाठी हा दिवस सगळ्यात वाईट असणार आहे. नेहमीप्रमाणे ती बसमध्ये बसली. मुलांना खिडकीजवळ बसवलं आणि स्वतःही तिथेच बसली. तिच्यासमोर पुढे काय वाढून ठेवलंय, काय धक्कादायक प्रकार तिच्यासोबत घडणार होता याची जराही कल्पना तिला नव्हती. 5 मिनिटांमध्ये बस सुरू झाली. बसमधील कंडक्टरने तिकीट काढायला सुरुवात केली. कंडक्टर जेव्हा तिच्या जवळ आला तेव्हा कंडक्टरने तिच्याकडे एक वेगळ्याच नजरेनं पाहिलं. कंडक्टरने तिकीट विचारलं. तिने स्वतःचं पूर्ण आणि मुलांची हाफ तिकीट काढली. प्रवास सुरू झाला. महिला थोडीशी झोप येत होती. रात्री झोप न झाल्यामुळे महिलेला एक डुलकी आली. ती वाहकाच्या मागच्या सीटवर बसली होती आणि वाहक पुढे बसला होता. वाहकाच्या शेजारी देखील एक महिला बसलेली होती. आता जे होणार होतं याची कल्पना कोणीच केली नव्हती. बसमध्ये त्या दिवशी जास्त करून महिला बसल्या होत्या. 35 महिला त्या बसमध्ये बसल्या होत्या आणि पुढे होणारा जो धक्कादायक प्रकार आहे ते पाहून त्या महिलासुद्धा किंचाळू लागणार होत्या. बसस्थानकावरून निघाल्यानंतर बस काहीसा अंतर पुढे गेली. पुढे एक बसचा स्टॉप होता. एका छोट्या गावात बस थांबली. त्या थांब्यावर बसमध्ये प्रचंड गर्दी झाली. त्या गर्दीमध्ये दोन महिला बसमध्ये चढल्या. त्यांचा राहणीमान साधं वाटत होतं. एका महिलेच्या डोक्यावर पाटी होती आणि पाटीमध्ये जांभळे होते, तर एका महिलेच्या पाटीमध्ये भाजलेल्या शेंगा होत्या. आता त्या तीन महिला चढल्यानंतर त्यांनी जागेची शोधाशोध केली, पण गाडी फुल भरली होती. त्यामुळे जी महिला दोन मुलांसोबत चढलेली होती त्या महिलेशेजारी थोडी जागा दिसली. म्हणून त्यापैकी महिलेने त्या महिलेला विचारलं, थोडीशी जागा द्या. ती म्हणाली, अहो ताई, तुम्ही एका मुलाला मांडीवर घ्या आणि मला बसायला जागा पण मिळेल. ती महिला शांतपणे म्हणाली, मी या मुलांचं तिकीट काढलंय, त्यामुळे त्यांना सीटवर जागा मिळणार नाही, असं म्हणून ती खिडकीकडे बघू लागली.
तिने जागा विचारली होती. त्या महिलेला या वागण्याचा थोडासा राग आला. ती म्हणाली, थोडंसं ॲडजस्ट करा, बस काय आपल्या घरची नाही, थोडी माणुसकी दाखवा. पण असं म्हणत त्यांच्यामध्ये थोडासा शाब्दिक वाद झाला. बसमधील सगळे प्रवासी त्यांच्याकडे बघत होते. त्यांचे भांडण अक्षरशः विकोपाला गेले आणि त्यानंतर कंडक्टर देखील तेथे आला. कंडक्टरच्या मध्यस्थीने ते वाद सोडवण्यात आला आणि त्या मुलाला आईला समजावून सांगितलं की थोडंसं ॲडजस्ट करा. कंडक्टर म्हणाले, अहो मॅडम, जरा ॲडजस्ट करा, गर्दी आहे बसमध्ये, तुम्ही मुलाला मांडीवर घ्या. आता ती बाई ठामपणे म्हणाली, मी तिकीट काढले, मी का मांडीवर घेऊ? ते काय लहान मुलं नाही मांडीवर बसायला. आता वाद आणखीनच वाढला. वाद आता कंडक्टर आणि त्या आईमध्ये सुरू झाला. पण काही वेळानंतर वाहकाला देखील समजलं की आईने त्यांच्या मुलाचे हाफ तिकीट काढले आहे. मग त्यानंतर त्याने रिक्वेस्ट केली. मग दुसरी महिला कशीबशी तिथेच ॲडजस्ट होऊन बसली आणि त्या आईकडे आता रागाने पाहत होती. काही वेळाने तिथे भाजलेल्या शेंगा विकणारी एक महिला आली. त्या महिलेकडून त्या मुलाने भाजलेल्या शेंगा घेतल्या आणि त्या शेंगा फोडून खायला सुरुवात केली. आता लहान मुलं ती टरफलं आणि त्यांनी खाल्लेल्या शेंगा ते टरफलं शीटवर टाकायला सुरुवात केली. तर काही टरफलं त्या शेजारी बसलेल्या महिलेच्या अंगावर टाकली आणि त्यामुळे त्या महिलेचा पारा आणखीनच वाढला. आधीच त्या मुलांच्या आईसोबत त्या महिलेचा वाद झाला होता आणि या मुलांनी टरफल टाकल्यामुळे तो वाद आणखीनच वाढला. तिने मुलांना एक दोनदा डरावलं, पुन्हा आणखी वाद वाढला. आता 2-3 वेळा वाद होत आहे म्हणून बसलेल्या त्या आईकडे सगळ्या प्रवाशांचे लक्ष जात होते. बसमध्ये बसलेल्या महिलेला वाटायला लागलं की मुलांची आई किती विचित्र आहे, थोडं ॲडजस्ट करायला काय जाते. एकतर आधीच तिने बसून दिलं नाही आणि बसू दिलं तर आता तिचे मुलं तिच्या अंगावर टरफले टाकत आहेत. यामुळे सगळ्यांच्या नजरेत ती महिला आता वाईट झाली होती. ही फारच भांडकुदळ बाई आहे असं झालं होतं. प्रवास लांबचा होता आणि 2-3 वेळा भांडण झाल्यामुळे सगळ्यांना समजत होतं महिला भांडकुदळ आहे. वातावरणामध्ये एक विचित्र शांतता पसरली होती. 2-3 वेळा वाद झाल्यामुळे बसचा चालक आणि ड्रायव्हर तो देखील आरशातून मागे पाहू लागला. कंडक्टर जो आहे तो सुद्धा तिकीट तपासून सोडून त्या सीटच्या जवळ येऊन उभा राहिला. तो काही बोलत नव्हता, फक्त त्याच्याकडे पाहत होता. ती महिलाही त्याच्याकडे आणि खिडकीतून आळीपाळीने बघत होती. हे तिला सगळं विचित्र वाटलं होतं, पण तिने दुर्लक्ष केलं. तेव्हा तिला माहीत नव्हतं जो प्रकार तिच्यासोबत घडणार तो तिच्या आयुष्यातला सगळ्यात भयानक प्रकार घडणार होता. आणि ती वाद घालणारी महिला जी लोकांना वाईट वाटत होती, पण तिच्यामध्ये आता एक भयानक प्रकार तिच्यासोबत घडणार होता. काही वेळाने तिच्यासोबत वाद घालणारी महिला होती ती पुढच्या थांब्यावर उतरली. आता तिच्या शेजारच्या सीटवर जागा झाली. बसचा कंडक्टर सगळ्यांना धक्का देऊन त्या महिलेच्या शेजारी येऊन बसला. आता मात्र त्या महिलेच्या भीतीची लहर उमटली. आता इथून पुढे जे होणार होते ते अगदी अविश्वसनीय आणि धक्कादायक होते. वाहक त्या महिलेला म्हणाला, कुठून आलात तुम्ही, कुठे निघालात, भरपूर वाद करता. त्या महिलेनं काहीच उत्तर दिलं नाही आणि गप्प राहणं पसंत केलं. ती रागाने खिडकीकडे बघू लागली आणि इथूनच त्या भयानक घटनेला सुरुवात होणार होती. त्याची कल्पना तिने स्वप्नातही केली नव्हती. बाहेर पाऊस सुरू होता, वातावरणात पाऊस होता, हवेमध्ये गारवा होता. काही लोकांनी अंगावर त्या ठिकाणी स्कार्फ आणि स्वेटर घातलं होतं. काही महिलांनी रुमालाने तोंड बांधून घेतली होती. पण अचानक त्या महिलेला दरदरून घाम फुटला.
5 मिनिट झाली, 10 मिनिट झाली, तिचा घाम थांबत नव्हता. ती अक्षरशः पिशवीमधून टॉवेल काढून घाम पुसत होती. शेजारी बसलेला कंडक्टर तिच्याकडे पाहत होता. तो एकटक पाहत असल्यामुळे मागील सीटवरील प्रवासी महिला देखील त्या कंडक्टरकडे बघत होत्या. तिला वाटत होतं की हा असा का पाहतोय. तिच्या शेजारी बसलेला कंडक्टर आणि आरशातून पाहणाऱ्या चालकाला तिच्या हालचाली विचित्र वाटू लागल्या. हे नेमकं काय होतंय कुणालाच कळत नव्हतं. ती महिला जोरजोरात किंचाळायला लागली आणि अचानक एक धक्कादायक गोष्ट घडली. ती म्हणजे, वाचवा, मला त्रास होतोय, मला वाचवा. आता तिचा आवाज ऐकून सगळे प्रवासी दचकले. आता एकतर कंडक्टर त्याच्या शेजारी बसलेला होता, तो देखील घाबरला. त्याला वाटलं मी शेजारी बसलोय म्हणून हे ओरडते की काय. पुढच्या क्षणी ती महिला वाचवा म्हणून डायरेक्ट सीटवरून खाली कोसळली आणि जमिनीवर लोळू लागली. तिची भयंकर अवस्था पाहून कंडक्टर डायरेक्ट उभा राहिला. तो हा प्रकार पाहून शेजारच्या दोन महिला बांबावून गेला. त्यांनी कंडक्टरला बाजूला सारलं आणि उचलण्याचा प्रयत्न केला. तिला पाणी पाजलं. तिला विचारलं, काय झालंय ताई? तर तिने जे सांगितलं ते अत्यंत धक्कादायक होतं. ती म्हणाली, मला रक्तदाबाचा त्रास वाढलाय, माझा बीपी खूप वाढलाय, मला खाली उतरवा, गाडी थांबवा. आता तिने ही मागणी सुरू केली. तिने वाहक आणि चालकाकडे हात जोडून विनंती केली, साहेब गाडी थांबवा, माझा जीव जाईल, मला दवाखान्यात जावं लागेल. पण तिच्या या विनवणीचा त्यांच्यावर काहीही गंभीर परिणाम झाला नाही. तिने सुरुवातीला श्वास घेतला होता, त्यामुळे चालक आणि वाहक तिला गांभीर्याने घेत नव्हते. वाटलं ही नाटक करत आहे. आता चालक म्हणाला, गाडी कुठे थांबत नाही, गाडीमध्ये थांबवणे हे नियमात बसत नाही. आता घाट लागलाय, घाटात गाडी थांबणार नाही, तुम्ही गप्प बसा. आणि एका आईचा जीव जात होता, रक्तदाब प्रचंड वाढलेला होता. दुसरीकडे चालक आणि वाहक नियमावर बोट ठेवून गाडी चालवत होते. पुढे घाट सुरू झाला. वळदार रस्त्यावरून बस धावत होती आणि ती महिला अक्षरशः जमिनीवर पडून रडत होती, किंचाळत होती. वाचवा कुणीतरी, गाडी थांबवा. बसमधील इतर प्रवासी आता वरडू लागले, ड्रायव्हर साहेब थोडीशी माणुसकी दाखवा, तिचा जीव जाईल. पण त्या दोघांवर जणू सैतान स्वार झाला होता. त्यांनी कोणाचं ऐकलं नाही. संपूर्ण घाट संपेपर्यंत ती महिला वेदनेने तळमळत होती. तिची दोन लहान मुले आपल्या आईची अवस्था पाहून भेदरलेल्या नजरेने रडत होती. घाट संपल्यानंतर मात्र प्रवाशांचा संयम सुटला. सगळेजण आपापल्या जागेवरून उठले. त्यांनी एकत्र आवाज उठवला. ते ओरडू लागले, तुम्ही गाडी थांबवता की आम्ही काय करू? एका बाईचा जीव महत्त्वाचा की तुमचे नियम? लोकांचा संताप पाहून अखेर वाहकाने चालकाला गाडी थांबवायला सांगितली. तोपर्यंत त्या महिलेने कसाबसा फोन करून तिच्या नवऱ्याला घडलेला प्रकार सांगितला. तो सुद्धा मोटरसायकलवरून बसचा पाठलाग करत निघाला होता. बस थांबताच प्रवाशांनी त्या महिलेला, तिच्या मुलाला एका हॉटेलच्या खुर्चीवर बसवलं. काही वेळात तिचा नवरा तिथे पोहोचला आणि आपल्या बायकोची अवस्था पाहून तो देखील हैराण झाला होता. तिला लगेच जवळच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलं. वेळेवर उपचार मिळाल्यामुळे त्या महिलेचा जीव वाचला. पण मागील अर्ध्या तासामध्ये ज्या महिलेने भोगलं ते आयुष्यभर ती विसरू शकणार नव्हती. तुम्हाला काय वाटतं, चालक वाहकाने नियमावर बोट ठेवणं योग्य होतं की माणुसकी दाखवणं गरजेचं होतं? आपली प्रतिक्रिया नक्कीच कमेंट करा आणि अशाच वास्तव कथा ऐकण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.